राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं, मात्र शेतकऱ्यांचा सातबारा अद्यापही कोरा झालेला नाही. याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत ब बच्चूभाऊ कडू ते आहेत. भाऊ, काय सांगाल, शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो कोरा करण्याबाबत अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही आहे.
नाही, ब- खरं तर अ, वि- विधानसभेत जे बोलले देवेंद्रजी यांनी निवडणुकीच्या वेळेस, आणि तेव्हा बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं का दहा डाव म्हटलं, म्हणजे मूर्तिजापूरच्या सभेला प- आपले हरीश पिंपळे तिथे उभे होते, तर त्यांनी सांगितलं कोरा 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 असं त्यांनी इतकं डाव सांगितलं, त्याच्यामुळं शेतकऱ्याला असं वाटलं का तो आता कोराच होतं. आता अ, अशी अवस्था आली का सातबाऱ्यावरून नाव जाते की काय, किंवा सातबाऱ्यावर ज्याचं नाव आहे तोच जमिनीवर राहतं का नाही राहत, जिवंत राहतं का नाही राहत, अशी अवस्था आली. म्हणजे तो शाप ठरू नये हे देवेंद्रजींना लक्षात घेतलं पाहिजे. कारण आपण कर्ज माफ करणार आहोत असं घोषणा दिल्यामुळं शेतकऱ्यांनी भरण्या इकून तिकून आणून भरण्याची जी मानसिकता नेहमी दाखवतं ते पण ते थांबले. आणि त्याच्यामुळं पण आता तोटा काय झाला आहे का, एकतीस मार्च हा व्याजमाफी आत भरलं तर व्याजमाफी भेटतं, आता ते व्याजमाफी भेटत नाही आणि नवीन कर्ज त्याला भेटणार नाही आणि त्याच्यामुळे त्याला सावकाराकडे जावं लागेल. म्हणजे तुम्ही माफ तर केलंच नाही, उलट त्या शेतकऱ्याला तुम्ही डोहात टाकलेलं आहे, विहिरीत ढकलून टाकलेलं आहे, त्याला खाईत टाकलेलं आहे. आणि मग अशा मा अशा गोष्टीचा आपण प्रमुख वक्त्यांनी असं वक्तव्य केल्यानंतर त्याचे परिणाम काय होतं, तर आज मी अकोल्यात गेलो तर एका शेतकरी आत्महत्याला भेट द्यायला गेलो, पण तिथं आठ शेतकरी आत्महत्या होत्या. एवढा प्रचंड वेग शेतकऱ्याच्या आत्महत्यामध्ये वाढत चाललेला आहे, तो थांबला पाहिजे. आत्महत्या हा मार्ग नाही. आला टाईम तर एखाद्या मंत्र्याच्या गाडीवर त्याला कोंडून ठेवा, तिथंच त्याला हलवू देऊ नका, पण आत्महत्या करू नका. संघर्षासाठी उतरलं पाहिजे. या मानसिकतेसाठी आम्ही अकरा एप्रिलला ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबा जयंतीच्या निमित्तानं रात्री बारा वाजता सगळ्या आमदाराच्या घरासमोर मशाली पेटून बारा वाजता आंदोलन करणार आहोत. गळ्यात निळा दुपट्टा घालायचा आणि हातात भगवा घ्यायचा. आणि मग या विचारानं एकदा हे पहिलं आंदोलन सुरू होईल आणि मग एक नवीन आंदोलनाची आम्ही सुरुवात येत्या काळात करू.
एकूणच राज्यातील ज्या शेतकरी संघटना आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत, त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनासुद्धा आहे. कालच जे राजू शेट्टी आहेत ते अमरावती आले होते, त्यांचं तुमच्याशी काही बोलणं झालं, ते तुमच्यासोबत सहभागी होणार आहेत?
काल आम्ही बँकेत भेटलो होतो आणि तेव्हा आम्ही ठरवलं की आपण एकत्र होऊन शेतकऱ्याचा लढा उभा करू. त्यासाठी आता आम्ही पाच किंवा सहा तारखेला बसू.
एकूण प्रहार जनशक्ती पक्षाची जी भूमिका आहे ती आगामी काळात काय राहणार आहे?
नाही, एकतर माझं काय मत आहे का, तुम्ही सोयाबीनला भाव दिला नाही, कापसाला दिला नाही, तुरीला दिला नाही आणि आता एकाही पिकाले किमान तुम्ही ठरवले ते पण भाव भेटले नाही आणि खरेदी केली तर त्यातले पंचवीस टक्के तुम्ही धान्य खरेदी करू शकले नाही. अशा अवस्थेमध्ये त्याला आधार देणं गरजेचं आहे. त्यावर एक चांगल्या प्रकारचं धोरण हमेशासाठी, नेहमी दरवर्षी त्या भावासाठी त्या कर्जमाफीसाठी आयुष्यभर लढाव का त्या शेतकऱ्यांना. आणि म्हणून आता तुम्ही एका इकडे बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला होता, एक है तो सेफ आहे असं म्हणत होतंय. मग हा शेतकरी हिंदू नाही आहे का? तुम्हाला हा विसर पडला का? हिंदू म्हणजे काय, फक्त तुमच्या पार्टीतले झेंडे घेणारेच हिंदू राहिले शिल्लक, बाकीचे सगळे धर्माच्या बाहेर गेले की काय? अशा प्रकारची मानसिकता खरं तर दिसायला लागली आहे.
तुमचाही प्रहार जो आहे तो एक राजकीय पक्ष आहे. चार वेळा तुम्ही विधान परिष विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे. एकूणच आजचं जे राजकारण आहे जात पात धर्म यावर आधारित आहे. मात्र तुम्ही जे काही मुद्दे घेऊन आज पुढे जात होता शे शेतकऱ्यांचे, या मुद्द्यांचा कुठेतरी या राजकारणात फायदा होईल?
राजकीय फायद्यासाठी ह्या काही गोष्टी आपण करत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे शेतकरी एका जातीत तो एका जातीमध्ये, धर्मामध्ये, पक्षामध्ये, झेंड्याच्या रंगामध्ये, पार्टीमध्ये गुंतलेला आहे. त्याच्याकडून शेतकऱ्याकडून राजकीय अपेक्षा तर करणं मूर्खपणाच आहे, तो आम्ही करणारही नाही आणि ते साध्य होणार नाही. पण वेदनेवर फुंकर घालण्याचं काम करू.
या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे काही घडलं, जे काही बीडमधले जे मुद्दे होते ते चर्चेत आले होते, कुठेतरी हे सभागृह भरकटते असं वाटतं?
काय होतं का हे आताच हे म्हणजे या अधिवेशनापुरतीच व्यवस्था नाही आहे. राजकारणी पार्टीनं राजकीय व्यवस्था या देशात अशी करून टाकली का म्हणजे मजूर असेल, कामगार असेल, जे काही वंचित घटक आहे आणि जे सत्तेच्या या सगळ्या ओलावापासून दूर आहे, त्यांना त्यांच्या मागण्या तर दूर, त्यांनाच ठेवलं नाही. म्हणजे पहिले आपण असं म्हणतो शेतकऱ्याच्या मागण्या मंजूर करा, पण मंजूर करा असा म्हणणारा शेतकरीच ठेवला नाही, तो जातीत बाटून ठेवला आहे, तो धर्मात बाटून ठेवला. त्याच्यानं मागणी तर लई मोठी दूरची गोष्ट आहे, तर तोच जिवंत ठेवला नाही, कारण तो जातीपाती धर्मामध्ये व्यवस्थित त्याला तशी विभागणी करून टाकली आणि इथं शेतकरीच खतम केला. आता शेतकरी म्हणून गावात किती लोक आहे? काल परवा आम्ही काल आजच गेलो, मी त्या गावातल्या लोकांना विचारलं का हा हेच जर शेतकरी जाती धर्माच्या नावानं जर कापल्या गेले असते किंवा त्या दंगलीमध्ये मेले असते तर तुम्ही गाव बंद ठेवलं असतं, तुम्ही ह्या जातीच्या विरोधात दुसऱ्या जातीनं उभे राहिले असते, या धर्माच्या विरोधात दुसऱ्या धर्मा उभे राहिले असते, पण धोरणामुळं मेले, त्याच्यासाठी एका तासापुरतं तुम्ही गाव बंद करू शकले नाही, ठेवू शकले नाही, संतापच नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणुकीचं माध्यम याच्यासाठी निवडलेलं आहे का पाच वर्षातून चांगलं केलं असेल तर आनंद आणि वाईट झालं असेल तर संताप, हा त्या निवडणुकीच्या मतदानातून दिसला पाहिजे. ते राहिलंच नाही, कारण आता मतदानातून संतापही दिसत नाही, आनंदही दिसत नाही, फक्त रंगाचे झेंडे दिसतं.
तुम्ही नुकतंच रायगडच्या पायथ्याशी एक आंदोलन केलं होतं. देवेंद्र फडणवीस यांचं, मुख्यमंत्री जे आहेत त्यांचं तुमच्याशी बोलणं झालं होतं फोनवर. आता नेमकी पुढची भूमिका काय असेल मुख्यमंत्र्यांची?
आता त्यांनी सात तारखेला मीट खरं तर राज्यभर सगळ्या तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांना इथं बोलावलं आहे. एकंदरीत एक संघटन बांधणी अधिक मजबूत करण्यासाठी आणि सरकारनं जे मागच्या वेळेस निवडणुकीत आश्वासन दिलं होतं, कर्जमाफीचं असेल, हमीभावाचं असेल, त्या सगळ्या संदर्भात एक मोठं आंदोलन, त्याची सुरुवात आम्ही अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी पूज्य बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुलेच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांच्या घरासमोर रात्री अकरा वा अकरा तारखेला रात्री बारा वाजता गळ्यात निळा दुपट्टा आणि हातात भगवा झेंडा असं घेऊन टेंभ मशाल पेटवण्याचं आंदोलन करणार आहोत. सरकारला निर्देश देणार आहोत का या सगळ्या ह्याच्यात तुम्ही जे आश्वासन दिले होते, एकतर आम्ही या सगळ्या आंदोलनाची दखल घ्या, नाही तर याच मशालीनं आम्हाला पेटून द्या. त्या दिलेल्या शब्दाची आठवण देण्यासाठी अकरा तारखेला आम्ही रात्री बारा वाजता हे आंदोलन करतोय.
तुम्ही कुठं करणार आहात भाऊ स्वतः आंदोलन? तुम्ही पक्षाचे प्रमुख.
मी स्वतः अमरावतीत करू.
कर्जमाफी होईल असं सांगितलेलं होतं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान, परंतु आता अजितदादा म्हणतात की कर्जमाफी शक्य नाही. दुसऱ्या त्यांच्याच वक्तव्याला फडणवीसांनी देखील दुजोरा दिलेला आहे. उद्या एकतीस तारीख आहे, वर्ष संपते आर्थिक वर्ष.
आणि आता सरकारनं दु दुतर्फी मारलेला आहे. एकतर कर्ज माफ होते म्हणून कर्ज फेडलं नाही आणि कर्ज शेतकऱ्यांना फेडलं नसल्यामुळं सहा टक्के व्याजमाफी आहे ती शेतकऱ्याला भेटली नाही. आता डबल विवंचनेत आणलेलं आहे. यांच्या खोरट्याड्या भूमिकेमुळं सर आपण कर्ज माफ होते असं सांगून शेतकऱ्यांनी कर्ज भरणं बंद केलेलं आहे आणि आता पुढच्या वेळेस हंगामाच्या वेळेस त्याला हातात कर्ज भेटणार नाही, कारण मागचं वर्ष थकीत आहे या वर्षीचं. त्याच्यामुळं निव्वळ आम्ही तर पाहतोय माफीपेक्षा अधिक जास्त वाईट अवस्था शेतकऱ्याची करून ठेवलेली आहे आणि त्याचा निषेध आणि पूर्ण वेळ आला तर ही पहिलं आंदोलन आम्ही कर्जमाफीच्या विरोधात जसं रायगडवर उपोषणाला बसलं होतं त्याची सात तारखेला बैठक होईल. निर्णय झाला नाही तर अकरा तारखेला प्रत्येक आमदाराच्या घरासमोर रात्री बारा वाजता बारा वाजता टेंभ पेटून आंदोलन करू.
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्या अनुषंगानं कार्यकर्त्यांना काही सल्ला दिला जाणार आहे का? विधानसभा निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर प्रहारने तिसरी आघाडी निर्माण केली, परंतु त्याला यश आलं नाही, तुम्हाला देखील पराभवाचा धक्का सहन करावा लागला. आता काय भूमिका आहे?
खरं तर निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका सध्या लागणार नाही. अजून सरकारची मानसिकता नाही आहे, त्याच्यानं त्याची तयारी आपण करतोच आहे. परंतु मला वाटत नाही सरकार आता निवडणूक घेईल, कारण सरकारच्या मनात आणि सोयीचं वातावरण झाल्याशिवाय ते निवडणुका घेणार नाही. न्यायालय त्या पद्धतीनं ते प्रकरण वरते, ओबीसीचं प्रकरण धीरे धीरे वरते, जसं जेव्हा वाटन सरकारला का आता निर्णय घ्या लागतं म्हणून तुम्ही निकाल लावा, तेव्हा कोर्ट निकाल लावेल आणि मग निकाल हे होईल.
काय संदेश कार्यकर्त्यांना असणार आहे त्या मेळाव्याच्या माध्यमातून?
मला असं वाटतं का जो वंचित घटक आहे, गावातला शेतमजूर असेल, पडलेल्या घरांचे काही लोक असेल ज्याचे घरं पडलेले अजून घरं झालेले नाही, चा वाहन चालक असेल, घर घरेलू कामगार असेल, जो अतिशय दुर्लक्षित घटक आहे आणि या सगळ्या घटकाला व्यवस्थित दुर्लक्ष ठेवण्याचं काम सरकारनं केलं. जातीपाती धर्माच्या पलीकडे मला वाटते हक्काच्या लढाईसाठी आता आपण तयार झालो पाहिजे. जा झेंड्याच्या राजकारणामध्ये आपण सांगतो एका इकडे एक आहे तो सेफ आहे असं सांगायचं, बटेंगे तो कटेंगे असं म्हणायचं, आणि दुसऱ्या इकडे ईदीच्या शुभेच्छासाठी मोदीचेच हात समोर यायचे. ते जर कदाचित काँग्रेसनं हा कार्यक्रम घेतला असता तर मला वाटतंय काँग्रेसला अफजल खान करून सोडलं असतं. हे आम्ही केलं ते ब्रह्मदेव आणि दुसरा केला तर तो सैतानाचंच राज्य असं समजतंय. म्हणून हे सगळं घुमवाघुमीचं काम आहे. म्हणून जाती धर्माच्या पलीकडे माझ्या शेतकरी मजुराचे, काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्याचे शिक्षणाचे आणि आरोग्याचे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. त्याच्यासाठी तुटून पडण्यासाठी हा मेळावा आम्ही ठेवला.